ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीताभ्यासः द्वितीयोऽध्यायः सांख्ययोग. कर्मयोग विवेचन भाग एक. श्लोक आहेत एकोणचाळीस ते एक्केचाळीस. श्लोक एकोणचाळीसावा. एषा ते भिहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबंधं प्रहास्यसि. पदच्छेदः. एषा ते अभिहिता सांख्ये बुद्धिः योगे तु इमां शृणु बुद्ध्या युक्तः यया पार्थ कर्मबंधं प्रहास्यसि. इथं संधी कोणते आहेत? ते भिहिता, ते अभिहिता. पहिल्या पदाच्या अंती ए ओ आणि पुढे ऱ्हस्व अ आला की ऱ्हस्व अ चा लोप होतो आणि त्याच्याऐवजी अवग्रह चिन्ह येतं. बुद्धिर्योगे बुद्धिही योगे, विसर्गाचा र झालेला आहे. त्विमाम तू इमाम हा यण संधी आहे. य व र ल असे जेव्हा मागच्या स्वराला आदेश होतो तेव्हा त्याला यण संधी म्हणतात. इथं तू मधल्या उ या स्वराला व हा आदेश झालेला आहे. युक्तो यया युक्त हा यया, इथं विसर्गाचा उ झालाय. असे यामध्ये आलेले संधी आहेत. शब्दार्थ आणि व्याकरण. एषा एतत् सर्वनाम स्त्रीलिंगी प्रथमा एक वचन. ते युष्मत् सर्वनाम चतुर्थी एक वचन वैकल्पिक रूप. ते हे रूप तत्सर्वनामाच्या तिन्ही लिंगामध्ये येतं, पुल्लिंगी पण येतं, बहुवचन येतं, स्त्रीलिंगी नपुसकलिंगी द्विवचनामध्ये पण येतं आणि युष्मत सर्वनामामध्ये पण येतं. इथं हे युष्मत सर्वनामाचं चतुर्थी एक वचन आहे. अभिहिता अभिअधिक धा तिसरा गण उभयपद कर्मणी भूतकाळवाचक धातुसाधित विशेषण स्त्रीलिंगी प्रथमा एक वचन. धाच हित असं कबूल हवी होतं. बोललेले, केलेले, खाल्लेले असं लेले प्रत्यय लावून ही विशेषणं तयार होतात. ही विशेषणं कर्माकरता येतात म्हणून ती कर्मणी भूतकाळवाचक धातुसाधित विशेषणं आहेत. सांख्ये सांख्य नपुसकलिंगी सप्तमी एक वचन म्हणजे सांख्य विषयक बुद्धी. बुद्धी ही बुद्धी ऱ्हस्व इकारांत स्त्रीलिंगी प्रथमा एक वचन. योगे योग पुल्लिंगी सप्तमी एक वचन. कर्मयोगाबाबत सर्वसाधारणपणे गीतेमध्ये योग हा शब्द कर्मयोग या अर्थी वापरलेला आहे. तू अव्यय इमाम इदम सर्वनाम नपुसकलिंगी द्वितीया एक वचन. ही शृणु श्रू पाचवा गण उभयपद आज्ञार्थ द्वितीय पुरुष एक वचन. शृणु म्हणजे ऐक. बुद्ध्या बुद्धी ऱ्हस्व इकारांत स्त्रीलिंगी तृतीया एक वचन. संस्कृतमध्ये जे हे ऱ्हस्व इकारांत पुल्लिंगी किंवा स्त्रीलिंगी शब्द आहेत, पुल्लिंगामध्ये कवी, ऋषी, स्त्रीलिंगामध्ये मती वगैरे, हे सर्व मराठीमध्ये दीर्घ इकारांत लिहिले जातात नवीन शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे. युक्त हा युज चौथा गण आत्मनेपद, सातवा गण उभयपद, कर्मणी भूतकाळवाचक धातू साधित विशेषण, पुल्लिंगी प्रथमा एक वचन. युज म्हणजे जोडणे, युक्त असणे. यया यत सर्वनाम स्त्रीलिंगी तृतीया एक वचन. पार्थ पार्थ पुल्लिंगी संबोधन एक वचन. कर्मबंधम कर्मबंध पुल्लिंगी द्वितीया एक वचन. सामासिक शब्द आहे. कर्मणः बंधः कर्मबंधः षष्ठी तत्पुरुषे. कर्मणः का झालं का कर्मन असा मूळ शब्द आहे अनंत, न न अंत पावणारा, न या व्यंजनांना अंत पावणारा किंवा अन्न अंत पावणारा हा कर्मन नपुसकलिंगी शब्द आहे. कर्म कर्मणी कर्माणी असा चालेल. कर्मणः ही षष्ठी येते. कर्मणः बंधः हे दोन शब्द षष्ठीनं जोडलेले आहेत म्हणून हा षष्ठी तत्पुरुष समास झाला.
कर्म एव बंधः असाही हा समास सोडवता येईल कर्मधारय, परंतु इथे षष्ठी तत्पुरुष हा जास्त योग्य वाटतो, कारण कर्माचा बंध लागू नये अशी युक्ती भगवंत सांगणार आहेत.
प्रहास्यसी प्रअधिक हा तिसरा गण परस्मैपद, अर्थ आहे टाकणे, द्वितीय भविष्यकाळ द्वितीय पुरुष एक वचन. आता याच्यामध्ये क्रियापद कोणते आलेले? अभिहिता हे कर्मणी भूतकाळवाचक धातू साधित विशेषण क्रियापदासारखंच वापरलेलं आहे. पुढं शृणू हे आज्ञार्थी क्रियापद आलेलं आहे आणि उत्तरार्धामध्ये प्रहास्यसी हे द्वितीय पुरुषी एक वचनी भविष्यकाळी क्रियापद आलेले. अभिहिता सांगितली, काय सांगितली? बुद्धी ही अभिहिता. कर्मणी भूतकाळवाचक धातू साधित विशेषणे, तेव्हा त्यांचा क्रियापदांसारखा वापर वाक्यामध्ये जर करायचा असेल तर कर्मणी प्रयोगातच करावा लागेल आणि मग ते कर्माप्रमाणे त्याचं लिंगवचन येईल. बुद्धी ही स्त्रीलिंगी प्रथमा एक वचन, अभिहिता स्त्रीलिंगी प्रथमा एक वचन. आता याचा कर्ता तिथं दिलेला नाहीये तर तो मया. श्रीकृष्ण सांगतायत मी ही तुला सांख्यविषयक बुद्धी सांगितली, तेव्हा मया हा त्याचा कर्ता अध्यारूत धरावा लागेल. मया ते सांख्ये बुद्धी ही अभिहिता, मी तुला सांख्याबद्दल बुद्धी, सांख्य तत्वज्ञानाबद्दल, सांख्य विचाराबद्दलची बुद्धी कशी असते ते सांगितलं. योगे तू इमाम शृणु, शृणु या क्रियापदाचा कर्ता आहे त्वम, त्वम इमाम शृणु, तू ही आता इमाम बुद्धिम करता आलेलं आहे, बुद्धिम याच्याकरता इमाम हे वापरलेले, तिथं प्रत्यक्ष सर्व फक्त सर्वनाम वापरलेलं आहे, नाम आलेलं नाहीये. योगे इमाम बुद्धिम शृणु, आता योगाबाबत म्हणजेच कर्मयोगाबाबत ही बुद्धी ऐक. सांख्य बुद्धी तुला सांगितली, आता कर्मयोगाबाबतची बुद्धी तू ऐक. बुद्ध्या युक्त हा यया पार्थ कर्मबंधम प्रहास्यसी. प्रहास्यसी हे क्रियापद आहे, द्वितीय पुरुषी एक वचनी आहे, तेव्हा त्वम कर्मबंधम प्रहास्यसी कर्ता कर्म क्रियापद असं वाक्य होईल. तू कर्मबंध टाकशील म्हणजे तुला कर्माचा बंध लागणार नाही. केव्हा? यया युक्त हा यया बुद्ध्या युक्त हा, तुझ्या बुद्धीनं युक्त झाल्यास कर्मबंधन टाकू शकशील अशी तुला कर्मयोगाबाबतची बुद्धी सांगतो असं श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत. पुन्हा एकदा अन्वय आणि अर्थ बघूया. एषा ते सांख्य बुद्धी अभिहिता. पार्थ यया बुद्ध्या युक्त हा सन कर्मबंधम प्रहास्यसी ताम इमाम तू योगे बुद्धिम शृणु. अर्जुना, याप्रमाणे श्लोक अकरा ते तीस पर्यंत सांख्यविषयक बुद्धी म्हणजे ज्ञान तुला सांगितलं. आता कर्मयोगातील बुद्धी म्हणजेच ज्ञान ऐक. या ज्ञानाने युक्त झालास की तू कर्मबंध तोडून टाकू शकशील. स्वधर्म विचार सांगत असता अडतीसाव्या श्लोकात भगवंतांनी कर्मयोगाचे बीजारोपण केले होते. सुख दुःख समान मानून कर्तव्य कर्म करणे म्हणजे कर्मयोग. कर्मयोगाचे आचरण करत असता चित्ताची समधात अवस्था बिघडणं उपयोगाचं नाही. चित्त स्थिर राहत नसेल तर त्याला कर्मयोग म्हणताच येणार नाही. त्या कर्मयोग बुद्धीने युक्त झाल्यावर कर्मबंधातून मुक्त होता येईल. कर्मबंधम प्रहास्यसी असे फल एकोणचाळीसाव्या श्लोकाच्या उत्तरार्धात भगवंतांनी सांगितलं आहे. भगवंतांनी अकरा ते तीस श्लोकांमध्ये सांख्य विवेचन केले व आत्मा अमर असतो असं सांगितलं. त्यानंतर एकतीस ते सदतीस श्लोकात स्वधर्माचरणाने वागणे कसे संयुक्तिक आहे ते सांगितलं व नंतर या एकोणचाळीसाव्या श्लोकात सांगितलं की सांख्यबुद्धी सांगितल्यावर तुला योगबुद्धी सांगतो. मधल्या अडतीसाव्या श्लोकात कर्मयोगाचे बीजरूपाने निरूपण केले. त्यामुळे काही टीकाकार चाळीसाव्या श्लोकापासून कर्मयोगाला सुरुवात झाली असं मानतात, तर काही अडतीसाव्या श्लोकापासून कर्मयोगाला सुरुवात झाली असं मानतात. प्राचीन काळी कर्माला गौणत्व दिलं जात होतं. शंकराचार्यांनी सुद्धा कर्मे फक्त मनशुद्धी करता करायची असं सांगितलं. कर्मयोग मनुष्याला मोक्षाची प्राप्ती करून देत नाही असं मतच त्या काळी प्रचलित होतं. त्यामुळे सांख्यमार्गी साधक घरादाराचा त्याग करून वनात राहून थोडक्यात कर्मसन्यास करून भगवत प्राप्ती करता प्रयत्नशील असत.
कारण कोणतेही कर्म केले की त्याचं फळ भोगावं लागतं आणि ते फळ भोगण्यासाठी जन्ममृत्यूचे फेरे घ्यावे लागतात. मग कर्मयोग मनुष्याला मोक्ष मार्गात अग्रेसर कसा करेल असा संन्यासपंथीयांसमोर मोठा प्रश्न असतो. कर्म म्हणजे बंधनकारक असा समज त्या काळी रूढ होता आणि तोच प्रभाव अर्जुनावर होता. म्हणून त्याने कर्मसन्यास घ्यायचं ठरवलं होतं. कर्मच केलं नाही की बंध निर्माण होण्याचा प्रश्नच नाही अशी त्याची धारणा होती. कर्म बंध निर्माण करते ही गोष्ट खरी असली तरी कर्म करूनही ते बंधनकारक होणार नाही अशी युक्ती भगवंतांना माहिती होती. म्हणून ते अर्जुनाला सांगत आहेत की कर्म कोणत्या युक्तीने केले की तुला कर्मबंध लागणार नाही, ती बुद्धियोगातील युक्ती म्हणजेच कर्मयोगातील युक्ती मी तुला सांगतो. श्लोक चाळीसावा. नेहाभिक्रमनाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. पदच्छेदः. न इह अभिक्रमनाशः अस्ति प्रत्यवायः न विद्यते स्वल्पम अपि अस्य धर्मस्य त्रायते महतः भयात्. इथं संधी कुठले आहेत? नेहाभिक्रमनाशोस्ति, न इह अभिक्रमनाशः अस्ति. पुढचा आहे प्रत्यवायो न, प्रत्यवायः न, स्वल्पमप्यस्य स्वल्पम अपि अस्य अशी त्याची संधी फोड होईल. महतो भयात, महतः भयात, विसर्गाचा उ झालेला आहे. शब्दार्थाने व्याकरण बघूया. न अव्यये नाही, इह अव्यये येथे, अभिक्रमनाशः अभिक्रमनाश पुल्लिंगी प्रथमा एक वचन, सुरुवात केलेल्याचा नाश. अभिक्रमनाशः सामासिक शब्द आहे. अभिक्रमस्य नाशः षष्ठी तत्पुरुष. अस्ति असं दुसरा गण परस्मैपद, वर्तमान काळ तृतीय पुरुष एक वचन, अस्ति म्हणजे असणे. प्रत्यवायः प्रत्यवाय पुल्लिंगी प्रथमा एक वचन विघ्न, न अव्यये नाही. विद्यते विद चौथा गण परस्मैपद असणे, वर्तमान काळ तृतीय पुरुष एक वचन असते. स्वल्पम स्वल्प विशेषणे नपुसकलिंगी प्रथमा एक वचन, अपि अव्यये अर्थे सुद्धा. अस्य इदम सर्वनाम पुल्लिंगी षष्ठी एक वचन. धर्मस्य धर्म पुल्लिंगी षष्ठी एक वचन. त्रायते त्रयित्राय पहिला गण आत्मनेपद रक्षण करणे, वर्तमान काळ तृतीय पुरुष एक वचन, रक्षण करतो किंवा रक्षण करते. महतः महत नपुसकलिंगी पंचमी एक वचन. भयात भय नपुसकलिंगी पंचमी एक वचन.
याच्यामध्ये क्रियापद कोणती आली आहेत? अस्ति, विद्यते ही दोन आहेत पूर्वार्धामध्ये, त्रायते हे क्रियापद उत्तरार्धामध्ये आलेलं आहे. न इह अभिक्रमनाशः अस्ति, इह अभिक्रमनाशः न अस्ति, इथे सुरुवात केलेल्याचा नाश नसतो. प्रत्यवायः न विद्यते, इह हे दोन्हीकडे सारखंच घ्यायचंय, येथे विघ्न नसतं, प्रत्यवायः न विद्यते. स्वल्पमपि अस्य धर्मस्य कंसात आचरणम हा एक शब्द गृहीत धरावा लागेल. महतः भयात त्रायते, अस्य धर्मस्य स्वल्पमपि आचरणम महतः भयात त्रायते, या धर्माचं थोडं सुद्धा आचरण मोठ्या भीतीपासून रक्षण करतं. भयात पंचमी एक वचन आहे म्हणून महतः हे त्याचं पंचमी एक वचनातलं विशेषण आलेले नपुसकलिंगी. महत, महती, महांती प्रथमा असा हा शब्द चालेल. महत तकारांत शब्द आहे आणि भयाचं ते विशेषण म्हणून आलेलं आहे महतः. अन्वय आणि अर्थ बघूया. इह अभिक्रमनाशः न अस्ति, प्रत्यवायः न विद्यते, स्वल्पमपि अस्य धर्मस्य आचरणं महतः भयात त्रायते. या निष्काम कर्मयोगात आरंभ केलेल्या कर्माचा नाश होत नाही, यामध्ये संकट येत नाही. या धर्माचे थोडे जरी अनुष्ठान केले तरी ते मोठ्या भयापासून रक्षण करते. या श्लोकामध्ये भगवंतांनी कर्मसन्यास आणि कर्मयोग यांच्यात तुलना करून कर्मसन्यासापेक्षा कर्मयोगच कसा श्रेयस्कर आहे ते सांगायला सुरुवात केली आहे. ही तुलना पुढील अध्यायामध्ये सुद्धा आलेली आहे. कर्मकांड आणि कर्मयोग यात फरक आहे. नुसती कर्मे करीत राहणे म्हणजे कर्मयोग नाही. कर्मयोग म्हणजे निष्काम कर्मयोग. मनात कर्मफळाची इच्छा न धरता आचरलेलं कर्म म्हणजे कर्मयोग. कर्मयोगात कर्म करायचंच असतं, तेथे त्याग करण्याचे काही कारणच नाही. पण कर्मसन्यास घेतला की मात्र आरंभलेल्या कर्माचा त्याग करावा लागतो. संन्यास मार्गात संन्यास कोणी, केव्हा, कसा घ्यायचा यावरही बंधन आहे. संन्यास घेतला की पूर्वीची जीवन पद्धती बदलावी लागते. संन्यास मार्गात ध्येय गाठलं तरच तो सफल झाला असं म्हणता येतं. पण कर्मयोगाच्या आचरणात कोणत्याही प्रकारची आडकाठी नाही व कर्मयोगाचे जेवढे आचरण हातून घडेल त्यामुळे पुढील मार्ग सुकरच होईल, असा या दोन योगामध्ये महत्वाचा फरक आहे. श्लोक एक्केचाळीसावा. व्यवसायात्मिका बुद्धिरेकेह कुरु नंदन बहुशाखा ह्यनंताश्च बुद्धयो व्यवसायिनाम.
पदच्छेदः. व्यवसायात्मिका बुद्धिः एका इह कुरुनंदन बहुशाखाः हि अनंताः च बुद्धयः अव्यवसायिनाम. इथं संधी कुठली आले? बुद्धिरेकेह, बुद्धिः एका इह, ह्यनंताश्च हि अनंताः च, बहुशाखाः अधिक हि आणि हि अधिक अनंताः अधिक च, बुद्धयः अधिक अव्यवसायिनाम. शब्दार्थ आणि व्याकरण बघूया. व्यवसायात्मिका, व्यवसायात्मिका स्त्रीलिंगी प्रथमा एक वचन म्हणजे निश्चयात्मिका, एकच निश्चय असलेली. व्यवसाय हा आत्मा यस्याः सा, व्यवसाय हा जिचा आत्मा आहे अशी ती. बुद्धी ही बुद्धी ऱ्हस्व इकारांत स्त्रीलिंगी प्रथमा एक वचन. एका एक संख्यावाचक विशेषण स्त्रीलिंगी प्रथमा एक वचन. इह अव्यये येथे असा त्याचा अर्थ आहे. कुरुनंदन कुरुनंदन पुल्लिंगी संबोधन एक वचन. सामासिक शब्द आहे कुरोह नंदन हा षष्ठी तत्पुरुष. कुरुचा पुत्र तो कुरुनंदन. आता कुरुनंदन हे विशेषण कौरवांना पण वापरता येईल, पांडवांना पण वापरता येईल, कारण सगळेच कुरुवंशातले आहेत. परंतु इथं हे संबोधन अर्जुनाकरता उद्देशून वापरलेलं आहे. बहुशाखा हा बहुशाखा स्त्रीलिंगी प्रथमा बहुवचन. बहु आणि शाखा असे दोन शब्द एकत्र येऊन इथं समास बांधला. बहु हे शाखा या शब्दाचं विशेषण आहे, शाखा स्त्रीलिंगी आहे म्हणून बहु शब्दाचं स्त्रीलिंगी विशेषण होईल बह्वी आणि मग तो शब्द नदीप्रमाणे चालेल. बह्व्यः शाखा यासाम ताहा, जिच्या शाखा पुष्कळ आहेत अशा त्या बुद्धी, बुद्धीचं ते विशेषण. बहुव्रीही समास झाला. ही अव्यये कारण अनंताः मूळ शब्द आहे अनंत विशेषण, त्याचा स्त्रीलिंग झालं अनंता, कारण हे बुद्धी करता वापरायचंय. अनंता विशेषण आहे स्त्रीलिंगी प्रथमा बहुवचन. न अंतः यासामताः किंवा अविद्यमानः अंतः यासामताः, ज्यांना अंत नाही अशा त्या. हा बहुव्रीही समास आहे. अनंत हे बहुव्रीही समास होऊन विशेषण बनलेले आहे, त्यामुळे ते तिन्ही लिंगात चालेल. इथं बुद्धी करता आलेलं आहे म्हणून अनंता असं आपण स्त्रीलिंगी प्रथमा बहुवचन धरलेलं आहे. च अव्यये आणि बुद्धयः बुद्धी स्त्रीलिंगी प्रथमा बहुवचन. अव्यवसायिनाम अव्यवसायिन इनंत पुल्लिंगी षष्ठी बहुवचन. व्यवसायीन शब्द कसा बनला? व्यवसायः अस्ति अस्य इति व्यवसायिन.
आणि अव्यवसायीन हा नय तत्पुरुष समास आहे. न व्यवसायीन अव्यवसायीन. व्यवसाय शब्द कसा बनला? वि अधिक अव अधिक सो, चौथा गण परस्मैपद, व्यवस्यती असं या धातूचं रूप होतं. वि अधिक अव अधिक सो म्हणजे ठरवणे. अव्यवसायीनाम म्हणजे ज्यांनी काही निश्चित धोरण आखलेलं नाही असे. या श्लोकामध्ये क्रियापद आलेलं नाहीये. व्यवसायात्मिका बुद्धी ही एका इह कुरुनंदन बहुशाखाः हि अनंताः च बुद्धयः अव्यवसायिनाम. हे कुरुनंदन, व्यवसायात्मिका बुद्धी ही एका इह अस्ति. अस्ति हे एक क्रियापद आपल्याला पदरचं घालावं लागेल. इह व्यवसायात्मिका बुद्धी ही एका, येथे व्यवसायात्मिका बुद्धी ही एकच असते. आणि अव्यवसायी नाम ज्यांचं निश्चित धोरण आखलेलं नाही अशा लोकांच्या बाबतीत अव्यवसायिनाम बुद्धयः बहुशाखाः अनंताः च संती. इथे संती हे एक बहुवचनी क्रियापद आपल्याला पदरचं घ्यावं लागेल, कारण इथं कर्ता आहे बुद्धयः. मागच्या वाक्यामध्ये कर्ता होता बुद्धिही, एक वचनी होता म्हणून अस्ति घेतलं. आता बुद्धयः हा कर्ता असल्यामुळे आपण संती हे क्रियापद पदरचं घालणार आहोत. त्यांच्या बुद्धी अनेक फांद्या असलेल्या आणि अनंत अशा असतात. कर्मयोगात कर्तव्यानुरोधाने हे कर्म मला कर्तव्य बुद्धीनं करायचं आहे असा बुद्धीचा एकच निश्चय असतो, म्हणून अशा बुद्धीला भगवंत व्यवसायात्मिका बुद्धी असं म्हणतात. पण ज्यांचा असा निश्चय झालेला नसतो ते अर्थातच कर्मफळाच्या अपेक्षेने कर्म करत असतात आणि अशा लोकांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात, कारण अनंत कामना वासना त्यांच्या मनात ठाण मांडून बसलेले असतात. कर्मयोगात कोणते कर्म करायचे आहे व ते कसे करायचे आहे याबद्दल निश्चित धारणा झालेली असते, त्यामुळे बुद्धी एकाग्र झालेली असते. पण अशी निश्चित धारणा नसेल तर तो त्या त्या कर्मानं मला काय प्राप्त होईल हाच विचार करणारा असतो असं म्हटलं पाहिजे. तो ते कर्म कर्मफलाच्या आसक्तीनंच करत असतो. त्याच्या बुद्धीला फाटे फुटलेले असतात, कारण त्याच्या मनात अनंत वासना असतात. त्याची कर्म करण्यामागे त्या वासना पूर्ण करून घेणे एवढीच एकमेव प्रेरणा असते. आता या पुढील श्लोक आपण पुढच्या भागात पाहूया. हरि ओम तत्सत.